नागरिकाला आवश्यक प्रमाणपत्रे कोणत्याही अडचणीशिवाय मिळतील याची खात्री करण्यासाठी तसेच जागीच दाखले देण्याच्या सोयीसाठी जिल्हाभर विशेष शिबिरे आयोजित करण्यात आली होती. त्यांचा अनेकांनी लाभ घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयात यानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासक श्रीमती संगीता राठोड, उपजिल्हाधिकारी भूसंपादन एकनाथ बंगाळे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे, तहसीलदार श्रीमती रूपा चित्रक, तहसीलदार श्रीमती पल्लवी लिगडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी व जिल्ह्यातील इतर शासकीय कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित कर्मचाऱ्यांना ई-ऑफिस प्रभावीपणे राबविण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आले. लाभार्थ्यांना ई-शिधापत्रिकांचे वाटप करण्यात आले. तसेच संजय गांधी योजनेअंतर्गत गरजूंना प्रमाणपत्र वाटप करण्यात.